ख्रिस्ती लोकांनी ख्रिसमस साजरा करावा का? ख्रिसमस खरंच मूर्तिपूजक सण आहे का? ख्रिसमस ट्रीज आत्मिकदृष्ट्या चुकीचे आहेत का? आणि सँटा क्लॉसचे काय? या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या प्रश्नांवर शांतपणे बायबलच्या प्रकाशात विचार करणार आहोत. तर चला थेट वचनामध्ये जाऊया. सुरुवातीला मी काही कारणं मांडणार आहे की तुम्ही ख्रिसमस साजरा करण्याचा विचार का करू नये, आणि त्याचबरोबर मी हेही समजावून सांगणार आहे की ह्याच कारणांचा वापर करून तुम्ही ख्रिसमस साजरा का करू शकता. तर पहिलं कारण असं आहे की ख्रिसमसचे मूळ मूर्तिपूजक परंपरामध्ये आहेत. इतिहास पाहिला तर येशूच्या जन्माच्या काळी रोमन संस्कृतीत काही मूर्तिपूजक सण साजरे केले जात होते. उदाहरणार्थ सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दरम्यान सूर्यदेवाचा सण साजरा केला जात असे. या सणांशी काही पापी प्रथा जोडलेल्या होत्या. चर्चने नंतर त्या प्रथांना स्वच्छ केलं आणि काही प्रथा ख्रिसमसच्या उत्सवात सामावून घेतल्या. चौथ्या शतकापासून ख्रिस्ती लोकांनी ख्रिस्ताच्या जन्माचा उत्सव म्हणून हा काळ मुक्त केला आणि साजरा करायला सुरुवात केली. म्हणून काही ख्रिस्ती लोक म्हणतात की आपण क्रिसमस साजरा करायला नको, कारण त्याची मुळे मूर्तिपूजक देव सूर्यदेवाशी जुडलेली आहेत. पण जर ख्रिस्ती लोकांनी क्रिसमस साजरा करणं मूर्तिपूजक असेल तर मग रविवारी उपासनेसाठी एकत्र येणं सुद्धा मूर्तिपूजक ठरेल. कारण तुम्हाला माहीत आहे की संडे म्हणजेच रविवार हा दिवस प्रत्यक्षात एका मूर्तिपूजक देवाच्या नावावर आहे. तो सूर्याचा दिवस आहे. तसंच वेनेसडे हा दिवस नॉर्स देव वुडन यांच्या नावावरून आहे. खरं तर आठवड्यातला जवळजवळ प्रत्येक दिवस एखाद्या मूर्तिपूजक देवाच्या नावावर आहे. पण आपण रविवारी एकत्र येतो ते मूर्तिपूजक देवाची उपासना करण्यासाठी नाही, आणि आपण बुधवारी एकत्र येतो तेही मूर्तिपूजक देवाची उपासना करण्यासाठी नाही. हजारो वर्ष झाली आहेत की या दिवसांच्या नावांची मूर्तिपूजक मुळं आज आपल्या कृतींशी काही संबंध ठेवत नाहीत. उदाहरणार्थ नायकी हे स्पोर्ट्स शूज आणि कपड्यांचं एक ब्रँड आहे. ते घालणं याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही विजयाची ग्रीक देवी नायकी हिची उपासना करत आहात, जिच्या नावावर ती कंपनी ठेवलेली आहे. म्हणून आपण मूळ इतिहास पूर्णपणे दुर्लक्ष करत नाही, पण आपण हे पाहतो की आज त्या गोष्टी काय दर्शवतात. आणि ख्रिसमस मूळतः मूर्तिपूजक सण नव्हता. क्रिसमसच्या काळात काही मूर्तिपूजक सण होते जे ख्रिस्ती लोकांनी फक्त सोडून दिले आणि सूर्यदैवताची उपासना करण्याऐवजी त्यांनी येशू ख्रिस्ताची, देवाच्या पुत्राची उपासना केली. क्रिसमस आज जे दर्शवतो त्यासाठी तो साजरा करता येतो. दुसरं कारण असं दिलं जातं की लोक म्हणतात आम्ही क्रिसमस साजरा करत नाही कारण पहिल्या चार शतकांमध्ये खरे ख्रिस्ती लोक क्रिसमस साजरा करत नव्हते. आता इथे काही गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सुरुवातीच्या शतकांमध्ये ख्रिस्ती लोक एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा त्या व्यक्तीच्या मृत्यूचा दिवस साजरा करण्याची अधिक शक्यता ठेवत असत.
चर्चच्या इतिहासाच्या अगदी सुरुवातीपासूनच चर्चने येशूच्या मृत्यूचा उत्सव साजरा केला. त्यांनी त्याच्या मृत्यूची आठवण ठेवली, त्याच्या जन्माची नाही. अगदी येशूनेही आपल्याला त्याच्या मृत्यूची आठवण ठेवायला सांगितलं, पण त्याच्या जन्माची आठवण ठेवण्याबद्दल कुठे स्पष्ट उल्लेख आपल्याला दिसत नाही. आता मला असं वाटतं की चौथ्या शतकात ख्रिस्ती लोकांनी येशू ख्रिस्ताच्या जन्माचा उत्सव स्वीकारला आणि तो वेगाने पसरला. त्यामागे एक कारण असं होतं की त्या काळात ख्रिस्ताबद्दल मोठा वाद निर्माण झाला होता. तो खरोखर देव आहे का की तो फक्त एक साधारण मनुष्य आहे? या वादामुळे ख्रिस्ताच्या देहधारणेच्या सिद्धांतावर अधिक भर दिला गेला. म्हणजेच वचन देहधारी झालं. या सत्याची ठाम पुष्टी करण्यात आली. येशू ख्रिस्त देवही आहे आणि मनुष्यही आहे. तो कुमारिकेपासून जन्मला, जसं जुन्या करारात सांगितलं आहे. मेंढपाळांनी ज्याची साक्ष दिली, देवदूतांनी ज्याची पुष्टी केली, ही घोषणा जगासमोर लवकरात लवकर मांडण्याची गरज हीच ख्रिस्ताचा उत्सव पसरायला एक महत्त्वाचा घटक ठरली असावी. आता तिसरं कारण असं दिलं जाते की लोक म्हणतात आपण क्रिसमस साजरा करू नये, कारण येशूचा जन्म प्रत्यक्षात पंचवीस डिसेंबरला झाला नव्हता. आणि हेही खरं आहे, येशूचा जन्म पंचवीस डिसेंबरला झाला नव्हता, पण येशूचा जन्म हा ख्रिस्ती लोकांसाठी आणि खरं सांगायचं तर संपूर्ण जगासाठी एक अतिशय विशेष घटना आहे. येशूचा नेमका जन्मदिवस आपल्याला माहीत नाही. अनेक लोक असं मानतात की तो कदाचित मार्च महिन्याच्या आसपास झाला असावा, कारण बायबल आपल्याला सांगतं की जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा मेंढपाळ रात्री आपल्या मेंढरांची राखण करत होते आणि थंड हिवाळ्यात मेंढपाळ सहसा शेतात आपल्या मेंढरांसोबत राहत नाहीत. येशूचा जन्म हा कुमारिकेपासून झालेला जन्म होता. त्याची घोषणा देवदूतांनी केली. मेंढपाळ त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्ञानी पुरुषांनी त्याची दखल घेतली. तो जुन्या करारातील भविष्यवाण्यांची पूर्तता होता. येशू आपल्यामध्ये राहायला आला, आपल्यामध्ये वास करायला आला आणि तो तारण आणि मुक्ती घेऊन आला, ज्याची देवाने भविष्यवाणी केली होती, जिची आधीच घोषणा केली होती आणि ज्याची लोक वाट पाहत होते. म्हणून जरी आपल्याला माहीत आहे की येशूचा जन्म पंचवीस डिसेंबरला झाला नव्हता, तरी आपल्याला हेही माहीत आहे की येशू ख्रिस्ताचा जन्म ही एक अत्यंत विशेष घटना आहे आणि ती साजरी करण्यास पूर्णपणे योग्य आहे. जर तुम्ही तुमचा स्वतःचा वाढदिवस साजरा करता तर मला वाटतं तुम्ही त्याचा वाढदिवसही साजरा करायला हवा. चौथं कारण असं दिलं जातं की काही लोक म्हणतात ख्रिस्ती लोकांनी क्रिसमस साजरा करू नये, कारण बायबलमध्ये येशूच्या जन्माचा उत्सव साजरा करण्याची कोणतीही आज्ञा दिलेली नाही. आणि हे खरं आहे, बायबलमध्ये एकही आज्ञा नाही आणि शिष्यांनी, प्रेषितांनी किंवा सुरुवातीच्या चर्चने येशूचा जन्म साजरा केला असा कुठेही उल्लेख नाही. मला माहीत आहे की आपल्या लोकांमध्ये ख्रिसमस खूप मोठी गोष्ट बनली आहे, पण प्रत्यक्षात बायबलमध्ये ख्रिसमसचा अजिबात उल्लेख नाही. पण त्याचवेळी बायबल आपल्याला येशूचा जन्म साजरा करण्यास मनाईही करत नाही. फक्त एवढंच की रोमन साम्राज्यात त्या काळात काही सण होते. ते बारा दिवसांचे सण साजरे करत होते आणि त्यानंतर ते सॅटर्न याचा उत्सव साजरा करत होते. पण हे सण क्रिसमस सारखे नव्हते, ते एकसारखे नव्हते.
खरं तर रोमन संस्कृतीतील त्यांचे सर्व सणही एकसारखे नव्हते. होय, ख्रिसमसच्या उत्सवात वापरल्या जाणाऱ्या काही गोष्टी जसं की बेल्स, मेणबत्त्या आणि डेकोरेशन्स या मूर्तिपूजक उपासनेच्या इतिहासात आढळतात. पण एखाद्याच्या घरात अशा वस्तू वापरणं म्हणजे पुन्हा मूर्तिपूजेकडे परत जाणं असा अर्थ होत नाही. बायबलमध्ये आपण रोमकरांस पत्र अध्याय चौदा वचन पाच ते आठमध्ये पाहतो, आणि कोणी एखादा दिवस दुसऱ्या दिवसाहून अधिक मानतो, दुसरा कोणी सगळे दिवस सारखे मानतो. प्रत्येक मनुष्याने स्वतःच्या मनात पूर्ण खात्री होऊ द्यावी. जो दिवस मानतो त्याने प्रभूसाठी मानावे आणि जो खातो तो सुद्धा प्रभूसाठी खातो, कारण तो देवाचे उपकार मानतो. त्याचप्रमाणे जो खात नाही तो प्रभूसाठी खात नाही आणि देवाचे उपकार मानतो. कारण आपल्यातला कोणीही स्वतःकरता जगत नाही व कोणीही स्वतःकरता मरत नाही. कारण आपण जगलो तरी प्रभूकरता जगतो आणि आपण मरण पावलो तरी प्रभूकरता मरतो. म्हणून आपण जगलो किंवा मरण पावलो तरी प्रभूचे आहोत. तसंच एक करिंथ अध्याय दहा वचन एकतीसमध्ये असं सांगितलं आहे, म्हणून खाताना पिताना किंवा काहीही करताना सर्व काही देवाच्या गौरवासाठी करा. म्हणून जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल जे म्हणतात मी क्रिसमस साजरा करत नाही, तो बायबलमध्ये नाही, येशूचा जन्म क्रिसमसला झाला नाही, बायबल आपल्याला क्रिसमस साजरा करण्याची शिफारस करत नाही, तो पूर्वी मूर्तिपूजक सण होता, तर असं जर तुम्ही म्हणत असाल तर मग देवाची स्तुती असो. तुम्ही जे काही करता ते सर्व देवाच्या गौरवासाठी करा. तुमच्या अंतःकरणाचा ऐका, तुमच्या ठाम विश्वासाचं पालन करा. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल जे म्हणतात हो कधी काळी ते मूर्तिपूजक सणाशी संबंधित होतं, पण ख्रिस्ती लोकांनी त्याला नव्या अर्थाने वापरलं. आणि जर तुम्ही विश्वास ठेवता की येशू पूर्णपणे देव आहे आणि पूर्णपणे मनुष्य आहे, त्यांनी माझे पाप स्वतःवर घेतली, तो जन्माला आला आणि त्यामुळे जगाला आनंद मिळाला, तर तुम्ही साजरा करण्याचा निर्णय घेऊ शकता. मी फक्त क्रिसमसच्या दिवशीच नाही तर दररोज ते साजरा करतो, कारण तो जन्मला म्हणूनच मला नवा जन्म मिळाला. तो या पृथ्वीवर आला आणि त्याच्या आत्म्याद्वारे तो माझ्या हृदयात आला आणि आज मी एक नवी सृष्टी आहे. मी ते साजरं करतो, माझ्या कुटुंबासोबत एकत्र येतो आणि प्रभूचा सन्मान करतो. हे सगळंही देवाच्या गौरवासाठीच केलं जातं. यामुळे देवाला गौरव मिळतो. पाचवं कारण असं दिलं जातं की आपण क्रिसमस साजरा करू नये, कारण संपूर्ण जग क्रिसमस साजरा करतं. आणि हे खरं आहे की जगातील अनेक लोकांसाठी क्रिसमस म्हणजे दारू पिण्याचं कारण, पार्टी करण्याचं कारण, काहीतरी मिळवण्याचं, कामातून शाळेतून सुट्टी मिळवण्याचं कारण, जास्त पैसे खर्च करण्याचं आणि अति खाण्याचं कारण आणि अशा अनेक गोष्टी करण्याचं कारण असतं. पण आपल्यासाठी, ख्रिस्ती लोकांसाठी क्रिसमस म्हणजे जगासमोर येशूला उंचावण्याचं कारण आहे. अशा जगासमोर जे किमान त्याच्या नावाशी तरी जोडलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे, या दिवसात आपल्याला सगळीकडे ख्रिस्ती क्रिसमस कॅरल्स ऐकू येतात, येशूच्या गौरवाबद्दल ऐकायला मिळतं, त्याच्याविषयीचे गाणी ऐकायला मिळतात. यामुळे खूप चांगली भावना येते की वर्षातून किमान एकदा तरी आपल्या मित्रांना येशूच्या सुंदर नावाबद्दल ऐकण्याची संधी मिळते. म्हणून हो, हे पण सत्य आहे की जग याचा वापर फक्त मार्केटिंगसाठी, वस्तू विकण्यासाठी करत आहे. लोक वेगवेगळ्या स्वार्थी कारणांसाठी याचा वापर करत आहेत. आता सगळं काही त्या हरणीभोवती फिरतं, सांता क्लॉजभोवती फिरतं, पण तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला येशू ख्रिस्ताच्या नावाबद्दल ऐकायला मिळतं.
आणि मला वाटतं ही एक चांगली गोष्ट आहे. फिलिप्पै एक अठरामध्ये पौल म्हणतो, ह्यापासून काय झाले, निमित्ताने असो की खरेपणाने सर्व प्रकारे ख्रिस्ताची घोषणा होते, ह्यातच मी आनंद करतो आणि करणारच. आता जेव्हा क्रिसमस साजरा करण्याचा प्रश्न येतो तेव्हा तो तुमचा वैयक्तिक ठाम विश्वास आणि अंतःकरणाचा निर्णय आहे. चर्च म्हणून तुम्ही याचा वापर लोकांना ख्रिस्ताकडे आणण्यासाठी आणि येशूमध्ये सापडणाऱ्या आशेच्या वास्तवाकडे लोकांना नेण्यासाठी आउटरीच म्हणून करू शकता. आता जेव्हा क्रिसमस ट्रीबद्दल प्रश्न येतो तेव्हा काही लोक विचारतात की ते सैतानाचे किंवा वचनानुसार चुकीचे आहेत का? पण प्रत्यक्षात क्रिसमस ट्रीची परंपरा साधारण सोळाव्या शतकात जर्मनीतील प्रोटेस्टंट ख्रिस्ती लोकांमध्ये सुरू झाली होती. क्रिसमस ट्रीवर लावलेला तारा हा ज्ञानी पुरुषांनी पाठलाग केलेल्या ताऱ्याची आठवण म्हणून वापरला जात असे आणि काही ठिकाणी क्रिसमस ट्रीच्या टोकावर देवदूत ठेवला जात असे, जेणेकरून येशूच्या जन्माच्या रात्री मेंढपाळांना प्रकट झालेल्या देवदूताची आठवण राहावी. काही लोक असंही म्हणतात की झाड तोडणं बायबलमध्ये स्पष्टपणे मनाई केलेलं आहे आणि ते यिर्मया अध्याय दहा वचने नऊ ते सोळा आणि यशया अध्याय चौवेचाळीस यांचा उल्लेख देतात. त्या ठिकाणी झाड तोडून त्याची मूर्ती बनवणं आणि त्याची उपासना करणं याच्या निरर्थकतेबद्दल सांगितलं आहे. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की ही वचने येशू ख्रिस्ताच्या जन्मापूर्वीची आहेत आणि त्यांचा क्रिसमस ट्रीशी थेट काही संबंध नाही. ती वचने मूर्तीपूजेबद्दल आहेत, सजावटीबद्दल नाहीत. जसं एखाद्या व्यक्तीच्या घरात सोफा, चित्र किंवा इतर सजावटीच्या वस्तू असतात आणि त्या वस्तूंची कोणीही उपासना करत नाही, तसंच क्रिसमस ट्री ही फक्त एक सजावट आहे, ते स्वतःकडे उपासना ओढून घेत नाही. त्यामुळे मला क्रिसमस ट्री लावण्यात काहीही चुकीचं वाटत नाही. जर तुम्हाला लावायचं असेल तर लावा आणि जर तुम्हाला ते अजिबात नको असेल आणि तुम्ही त्याच्या पूर्णपणे विरोधात असाल तर तो लावू नका. तुमचे पैसे वाचवा आणि ते एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी वापरा. मग सँटा क्लॉसचं काय? सँटाची कल्पना खूप जुनी आहे. प्रत्यक्षात सँटा क्लॉज घरात चिमणीमधून येतो ही कल्पना एका जुन्या नॉर्स दंतकथेतून आली आहे. त्या कथेनुसार हर्त नावाची एक देवी फायरप्लेसमधून प्रकट होत असे आणि घरात सौभाग्य घेऊन येत असे, असा त्यांचा विश्वास होता. पण खरं तर इतिहासात एक वास्तविक व्यक्ती होती जो प्रत्यक्षात एक बिशप होता. त्याचं नाव होतं मायरा येथील बिशप निकोलस, म्हणजेच आजच्या तुर्की देशातील मायरा. सेंट निकोलस हा एक अत्यंत दयाळू ख्रिस्ती होता. तो खूप उदार होता. त्याने आपल्या संपत्तीचा आणि वारशाचा उपयोग गरिबांना मदत करण्यासाठी केला. हे सगळं येशू ख्रिस्तावरील विश्वासाचं प्रतिबिंब होतं. मला असं वाटतं की सँटा क्लॉजची जी मूळ कल्पना आहे तिचा बराच भाग ह्याच बिशपकडून, ह्याच पास्टरकडून आलेला आहे. आता आजचा सँटा क्लॉज जो आपण पाहतो तो अर्थातच काळानुसार बदलत गेला. प्रत्येक पिढीत त्यात काही ना काही गोष्टी जोडल्या गेल्या. विशेषतः मार्केटिंग आलं, रेनडियर चिमणीतून येणं आणि अशा अनेक गोष्टी, आणि सगळं अर्थातच मूळ कथेतून आलेलं नाही. पण एक गोष्ट नक्की आहे, बिशप निकोलस नावाचा एक माणूस होता जो अत्यंत उदार होता आणि त्याच्याबद्दल आजही इंटरनेटवर अनेक कथा फिरत आहेत. त्यापैकी एक कथा अशी आहे की एक गरीब माणूस होता ज्याला तीन मुली होत्या. तो माणूस इतका गरीब होता की त्याच्याकडे आपल्या मुलींच्या लग्नासाठी हुंड्यासाठी पुरेसे पैसे नव्हते. त्या काळात हुंडा म्हणजे लग्नाच्या दिवशी वधूच्या पालकांनी वराला दिलेली रक्कम आणि आजही काही देशांमध्ये ही प्रथा अस्तित्वात आहे. एका रात्री बिशप निकोलसने गुपचूप त्या घराच्या चिमणीमधून सोन्याची एक पिशवी आत टाकली. त्यामुळे मोठ्या मुलीचं लग्न होऊ शकलं. ती सोन्याची पिशवी आगीजवळ सुकवण्यासाठी टांगलेल्या मेजांमध्ये पडली आणि हीच गोष्ट दुसऱ्या मुलीसाठीही घडली. शेवटी ही मदत करणारी व्यक्ती कोण आहे हे शोधायचं ठरवून त्या मुलींच्या वडिलांनी दर संध्याकाळी आगीजवळ लपून बसायला सुरुवात केली. आणि एक रात्री त्यांनी पाहिलं की निकोलस सोन्याची पिशवी टाकत होता. तेव्हा निकोलसने त्या वडिलांना विनंती केली की त्याने हे कोणालाही सांगू नये, कारण त्याला स्वतःकडे लक्ष वेधायचं नव्हतं. पण लवकरच ही बातमी पसरली आणि जेव्हा कधी कोणाला गुपचूप भेट मिळायची तेव्हा लोक म्हणायचे कदाचित ती भेट निकोलसकडून आली असावी. नंतर निकोलसला त्याच्या शहरातून हद्दपार करण्यात आलं आणि ख्रिस्ती लोकांवरील छळाच्या काळात त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. त्यानंतर सम्राट कॉन्स्टंटाईन, जो स्वतः ख्रिस्ती झाला, त्याने निकोलसची सुटका केली. इसवी सन तीनशे पंचवीसमध्ये झालेल्या निसिया परिषदेतील बैठकीला निकोलस उपस्थित होता, जिथे ख्रिस्ती विश्वासी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा झाली. म्हणून जेव्हा सांता क्लॉजचा विषय येतो तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना सांगू शकता की ही कथा प्रत्यक्षात बिशप निकोलसची आहे. तो किती उदार होता, त्याच्यावर कसा छळ झाला आणि त्याने देवाची कशी सेवा केली. आज सांता क्लॉज ज्या स्वरूपात दिसतो तो अर्थातच मूळ कथेतून खूप दूर गेलेला आहे, पण तरीसुद्धा हे आपल्यासाठी एक चांगली संधी आहे मुलांना आणि इतर लोकांना येशू ख्रिस्ताचा जन्म सांगण्याची आणि आपल्याला आधीच्या ख्रिस्ती लोकांच्या अद्भुत गुणधर्मांबद्दल शिकवण्याची, जी उदार होते, त्यागी होते आणि येशू ख्रिस्ताच्या कारणासाठी छळ सहन करत होते. तर मी क्रिसमस साजरा करणार का? नक्कीच करणार, कारण माझ्यासाठी हा आनंदाचा काळ आहे. मला माहीत आहे की येशूचा जन्म पंचवीस डिसेंबरला झाला नव्हता, पण तरीही आम्ही आमच्या कुटुंबासोबत एकत्र येऊ, त्याच्या जन्मासाठी देवाची स्तुती करू आणि देवाने आपला पुत्र मला आणि आपल्याला वाचवण्यासाठी पाठवला याची आठवण काढून आनंद साजरा करू. तरच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Merry Christmas.